बारामती विधानसभामध्ये कोण उमेदवार ठरलाय?
अजून आमची काही चर्चाच नाही. महाविकास आघाडीचं पहिलं सीट शेअरिंग होईल ना. म्हणजे आता काँग्रेसची आमची आज आत्ताच त्यांची पहिल्यांदा भेट झाली आहे, दिल्लीत भेट झाली, आता ते कुठली सीट मागतायत, आम्ही आता त्याच्यावर पण चर्चा होईल ना. म्हणजे त्याच्यावर पहिली आता म्हणजे ते क्लेम करतात, आपण आता तो पण विषय आहेच ना. त्याच्यामुळे आम्ही आपलं पूर्ण मान सन्मान झाल्याशिवाय बाहेर काही बोलणार नाही.
दानापूर सुहागा असे काही बॅनर्स लागले होते बारामती, त्यावरून चर्चा झाली की युगेंद्र पवार बारामतीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुद्धा.
युगेंद्र पवारांना
चर्चा असेल तर मला माहिती नाही त्याची काही. मी दिल्लीला होते आणि त्याच्यानंतर मी आताच पुण्यात आले.
मुंबईत बॅनर लागले, दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं.
युगेंद्र पवारांना एक तालुका कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षपदावरून युगेंद्र पवारांना हटवलं, कुठेतरी सुडाचं राजकारण केलं जाते.
होय, दुर्दैव आहे, कारण युगेंद्र पवार हे कुस्तीमध्ये अतिशय उत्तम काम करत होते. गेले अनेक वर्ष ते कुस्तीचा खूप मोठा कार्यक्रम बारामतीत अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते. राज्यातून लोक तिथे कुस्तीला यायचे, त्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं. पण त्यांना काढता येतं का नाही हेही टेक्निकली बघावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढे काय ऍक्शन घ्यायची हे बघूच.
मुंबईत बॅनर्स लागले, दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं म्हणून निनावी बॅनर्स आहेत. तशीच राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांच्या ग्रुपची सुद्धा मोठी इच्छा आहे की दोन्ही फॅक्शन्सनी एकत्र यावं. याच्यामध्ये काही पर्सेंट तरी स्कोप तुम्हाला दिसतो का की दोन्ही फॅक्शन्स एकत्र येतील, एकत्र येऊ शकतात, की तुम्हाला काही होप आहे त्याच्याबद्दल की अजिबातच नाहीये?
हा देश बॅनरनी नाही चालत हो, खरंच सांगते. देश किंवा पॉलिसी ही संघटनेत आणि पार्लमेंटमध्ये बनते, ती बॅनरवर नाही.